नमस्कार मंडळी, घटस्थापनेच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तर बघा, इथे आम्ही घटस्थापना ही आम्ही गावाकडेच करतो एकत्र कुटुंब असल्याने, परंतु आम्ही इथे 9 दिवस हा दिवा लावतो आम्ही. तर इथे बघा, मी देवपूजा केलेली आहे. प्रत्येक देव हा पानांवर ठेवून त्याची पूजा केलेली आहे. आता 9 दिवस आपण पूजा करणार नाही, यासाठी मी आज पूजा केलेली आहे. आणि दररोज मी आरती करते आणि नैवेद्य देखील बदलते आणि तेल देखील घालते दिव्यामध्ये आणि काजळे काढून आपण दिवा हा कंटिन्यू हा तेवत ठेवतो. तर इथे बघू शकता तुम्ही, तुळजापूरची आई देवी महालक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता, कृष्ण, स्वामी समर्थ असे माझे देव आहेत, पांडुरंग, रुक्मिणी. आणि बघा, ही माझी घरची लक्ष्मी आहे. तर मीला छान असा मळवट भरलेला आहे हळदीने आणि त्यात कुंकवाचा टिळा दिलेला आहे. छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर बघू शकता, खूप छान असं हे पूजा झालेली आहे. आणि 9 दिवस आपल्या घरात प्रसन्न असं वातावरण असतं, धूप दिवांचा वास असतो. यामध्येच लक्ष्मी आपल्या घरात, देवी आपल्या घरात सतत वास ठेवते. तर बघू शकता, इथे लक्ष्मी आहे, कृष्ण आहे. तर कशी वाटली ही साधी सिंपल पूजा नक्की सांगा. धन्यवाद.